जुन्नर येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज जन्मस्थान असलेल्या शिवनेरीच्या पायथ्याला छत्रपती शिवराय वनउद्यान लोकार्पण सोहळा जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. जुन्नर तालुक्यातील पर्यटन संघटित पर्यटनाद्वारे चालना मिळावी, त्याचप्रमाणे येणाऱ्या पर्यटकांना व स्थानिक लोकांना जैवविविधतेचे महत्त्व अवगत होईल या उद्देशानं किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी भारतीय वनसेवेचे अधिकारी अमोल सातपुते, उपवन संरक्षक जुन्नर यांच्या संकल्पनेतून अमित भिसे, सहाय्यक वनरक्षक जुन्नर यांच्या मार्गदर्शनात छत्रपती शिवराय वनउद्यान उभारण्यात आले. जुन्नर तालुका हे पर्यटन क्षेत्र असून येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात. पर्यटकांसाठी निवासस्थान उपलब्ध करून देणं ही पर्यटनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची बाब आहे. निवासस्थान हे पर्यटकांना आराम, सुरक्षित आहे आणि आनंददायी अनुभव देतात. त्या अनुषंगानं छत्रपती शिवराय वनउद्यानामध्ये 4 निवासस्थानाचे नूतनीकरण करण्यात आलं असून पर्यटकांना निवासाकरिता उपलब्ध करून देण्यात आले. या उद्यानाचे दगडी प्रवेशद्वार ऐतिहासिक वास्तूंचा एक भाग असतात. सदर प्रवेशद्वारामुळे पर्यटकांना त्या स्थळांच्या इतिहासाची, संस्कृतीची आणि परंपरेची ओळख निर्माण होईल. या कार्यक्रमासाठी विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार बाळासाहेब दांगट, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, उपवन संरक्षक जुन्नर अमोल सातपुते, अमित भिसे, सहाय्यक वनरक्षक वन्यजीव संरक्षक वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर प्रदीप चव्हाण, वनपरिक्षेत्र अधिकारी कोयना अजित शिंदे आदी मान्यवर तसेच वन विभागाचे कर्मचारी, पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवार साहेबांनी इथे मोठ्या संख्येमध्ये दिला, त्याबद्दल दादांचाही मी जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मनपूर्वक आभार मानतो. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपला तालुका आता मोठी झेप घेत आहे. हे अनेक पत्रकार आणि पर्यटन प्रेमीला त्याच्या बाबतीत कल्पना तर आहेच. जुन्नर तालुका 2018-19 साली पर्यटन म्हणून जाहीर झाला आणि त्यानंतर जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपल्याला नेमके काय करायचे याचा कुठलाही आराखडा तयार नव्हता. तो आराखडा तयार करण्यासाठी आपण आदरणीय दादांना विनंती केली, त्यांनीही आदेश केले. तुमच्या सगळ्यांसमवेत बैठक झाली, ग्रामपंचायतचे सरपंच ग्रामसेवक समेत बैठक झाली, पत्रकारांसमेत बैठक झाली आणि आपल्या सगळ्यांचे इनपुट घेऊन आपण आता तो डाटा कलेक्ट करून कलेक्टर ऑफिसकडे दिलेला आहे. त्यांनी आता ideas of Junnar, vision of Junnar ही एक स्पर्धा घेतली आणि त्यामध्ये 6 कन्सल्टंट हा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यासाठी आता त्यांची एक प्रेझेंटेशन होणार आहे आणि तो प्रेझेंटेशन झाल्यानंतर DPR तयार करण्यासाठी कुठल्या कन्सल्टंटकडे द्यायचा हे येत्या 8 दिवसामध्ये ठरणार आहे. आपला जुन्नर तालुक्याचा पर्यटनाचा विस्तार करत असताना एक 3-4 अँगल्स लक्षात घेऊन आपण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपण पुढे जात आहोत.
आपले तालुक्याचे माजी आमदार आदरणीय बाळासाहेब दांगट साहेब इथं आलेले आहेत. त्यांनाही वन खातं आणि पर्यटनाच्या बाबतीत आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत खूप मोठी आस्था असल्यामुळे या कार्यक्रमाला ते इथं आलेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन माझ्या खुर्चीवर बसावं. आपल्या तालुक्यात बसा, बसा. माझीच खुर्ची खाली येतात. हे पुसून घ्या सगळं तेवढं.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, Junnar.
Aaj 24 Taas सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.